29 कोटींचा गैरव्यवहार प्रकरणी माजी अध्यक्षांवर गुन्हा दाखल, आणखीन 20 जणांचाही समावेश. आप्पासाहेब नलवडे. गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्यात 29 कोटींचा गैरव्यवहार केल्याप्रकरणी तत्कालीन अध्यक्ष प्रकाश शहापूरकर यांच्यासह 20 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे खळबळ उडाली आहे. कारखान्याचे लेखापरीक्षक सुशांत फडणीस यांनी याबाबत गडहिंग्लज पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. बेकायदा डिस्टिलरी विस्तार, जुना गिअर बॉक्स खरेदी व बॉयलर यामध्ये 11,42,64,000 तर आधुनिकीकरण, विस्तारीकरण व खरेदीमध्ये अनियमितता झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. यामध्ये अध्यक्षांसह तत्कालीन कार्यकारी संचालक, सचिव, ठेकेदार यांचा समावेश आहे. यामध्ये अध्यक्ष वगळता कोणत्याही संचालकांना दोषी धरले नसून एवढ्या मोठ्या रकमेचा गुन्हा दाखल झाल्याने खळबळ उडाली आहे.